Ajit पवारांच्या टीकेवरती Jitendra Awhad यांनी आता प्रत्युत्तर दिलंय. दादा हा फोटो तुमची ढेरी दाखवतो असं ट्विट Jitendra Awhad यांनी केलेलं आहे, ज्याची चर्चा सुरू झाली आहे. मला वाटलं दादा तुम्ही सिक्स पॅक ॲप्स बनवले असतील असं आपल्या या पोस्टमध्ये Jitendra Awhad यांनी लिहिलंय आणि Ajit Pawar यांचा हा फोटो शेअर केला. तर Jitendra Awhad यांनी आपल्या या एक्स पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय आपण बघूयात. दादा, त्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही माझ्या वाढलेल्या पोटाचा उल्लेख केला असं Jitendra Awhad यांनी आपल्या या एक्स पोस्टमध्ये लिहिलंय. तेव्हा मला वाटलं की तुम्ही व्यायाम करून सिक्स पॅक ॲप्स केले असतील, पण हा परवाचा फोटो तुमची ढेरी दाखवतो असं Jitendra Awhad यांनी आपल्या या एक्स पोस्टमध्ये म्हटलं.